नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Creative_Designs या चॅनलवर. आज आपण बघणार आहोत तीन महिन्याच्या बाळाचे फोटोशूट आयडिया, ते पण घरच्या घरी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, फुलांचा गाचेरा. एक हलकी पेस्टल रंगाची फ्लॉवर वेल्थ फुलांचं वर्तुळ बनवा किंवा घेऊन या. बाळाला त्या वेल्थच्या आत किंवा त्याखाली झोपवून फोटो काढा. ड्रेस किंवा ब्लँकेटसुद्धा हलक्या पिंक पेस्टल रंगाचा ठेवा. थीमशी मॅच होईल असे कलर चॉईस करा. फुलांचा गाचेरा म्हणजे स्मित आणि सौम्यतेचा अनुभव फोटोमध्ये दिसतो. एक टिप्स, फुल जास्त मोठे किंवा जितके स्वतःसाठी बनवलेले हे सुरक्षित ठेवा. बाळाला त्रास होणार नाही असे कोणतेही फूल आणू नका. नंबर दोन, मून्स आणि स्टार्सचे आकाश. पार्श्वभूमीमध्ये मऊ काळा किंवा निळ्या रंगाचा कपडा ठेवून छोटे स्टार्स किंवा चंद्राचे प्रॉम्प्ट्स वापरा. बाळावर त्यावर बाळाला त्यावर झोपवा. ब्लँकेट किंवा कपडे हलक्या ग्रे किंवा सिल्वर रंगाचे ठेवू शकता. हे थीम थोडं ड्रीमी लुक देतो. घरच्या वातावरणात सुंदर परिणाम मिळतो. या थीमसाठी एक टिप टिप सांगते. प्रकाश लगेच सुटणार नाही याची खात्री करा. बाळ शांत असेल तेव्हा कॅमेरा सेट करून त्याचे फोटो क्लिक करा. नंबर तीन, विशे ऋतुविशेष सीझनेबल थीम. उदाहरणार्थ rainy season, summer season, winter season. जसं की आपण बघू शकतो, रेन रेनी सीझनमध्ये आपण रेनची थीम करू शकतो. समर सीझनमध्ये आपण मँगोची थीम करू शकतो आणि विंटर सीझनमध्ये थंडीची थीम करू शकतो. घरच्या वातावरणात प्रत्येक ऋतूचा मूड आणता येतो. यासाठी एक थीम थीमशी सुसंगत कपडे व प्रॉम्प्ट्स निवडताना घरातील साठा वापरू शकता. खर्च कमी आणि वेळेचे व्यवस्थापन अधिक सोपे असते.
नंबर चार, टॉय अँड प्ले टाईम. बाळाला त्याच्या आवडत्या टॉयसोबत सेट करा. उदाहरणार्थ टेडी बिअर, रंगीत खेळणी. खेळण्यासाठी असणारे प्रॉप्स जवळ ठेवा आणि बाळ त्या दिशेने पाहताना किंवा खेळताना फोटो घ्या. हा थीम खूप नैसर्गिक आणि आनंददायी दिसतो, कारण बाळाचा स्वाभाविक भाव आणि उत्सुकता पकडली जाते. टीप: प्रॉप्स हलके आणि सुरक्षित असावे. बाळाचा हालचाल होईल म्हणून धोकादायक वस्तू जवळ ठेवू नका. नंबर पाच, मिनिमालिस्ट व्हाईट. सर्व काही साधे. पांढरा किंवा क्रीम रंगाचा चादर, हलक्या रंगाचा ड्रेस. पार्श्वभूमीसुद्धा साधी ठेवावी. मुख्य भावना बाळाचा चेहरा, हावभाव आणि सौंदर्य यावर असावी. बरीच गुंतागुंत न करता हा थीम लवकर आणि सहज करता येतो आणि फोटोमधून बाळाला व्यक्तिमहत्व बाळाचे व्यक्तिमत्व दिसून येते. टीप: प्रकाश खूप मंद किंवा खूप तेज ठेवू नका. साधा नैसर्गिक लाईट उत्तम वाटेल. नंबर सहा, पॅरेंट्स अँड बेबी बॉन्ड. आई किंवा वडील बाळाला हातात हात धरून फोटो काढा. उदाहरणार्थ, बाळाच्या हातात आईचा हात किंवा बाळ आई वडिलांच्या हातात असताना. फ्रेममध्ये बाळावर मुख्य फोकस असावा. पालकांची उपस्थिती भावनिक स्वरूप वाढवते. हा थीम बाळाच्या वाढत्या नात्याचे स्मरणीय रूप म्हणून चांगला ठरतो. टीप: हे शॉट सहज आणि आरामात फोटोशूट करा. बाळाला खेद होऊ नये म्हणून पालकांनी ही आरामात असावे. नंबर सात, क्लोजअप टच. बाळाचे छोटे पाय, हात, गाल यांचे क्लोजअप फोटो घ्या. हे फोटो पुढील काही वर्षात राहतील, बाळ किती लहान होते हे आठवण्यासाठी. पार्श्वभूमी साधी ठेवावी व फोकस फक्त बाळावर ठेवावा. टीप: कॅमेरा किंवा फोनमध्ये झूम केलेले फोटो स्थिर ठेवावे. गोंधळ निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी. तर मंडळी, ह्या होत्या काही तीन महिन्याच्या बाळासाठी फोटोशूट आयडिया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.